नमस्कार, Viru Kidz Education channel मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. बाळांनो, आज आपल्याला स्टोरी शिकायची आहे आणि आज आपण या, या अगोदर the lost penguin he story बघितली होती, इंग्रजीमध्ये पण बघितली आणि मराठीमध्ये पण बघितली. आज आपण आता दुसरी स्टोरी मी तुम्हाला शिकवणार आहे आणि ती तुम्ही लक्षपूर्वक ऐकून ती लिहून घ्यायची आणि मला उद्या परत तोंडी पाठांतर करून ती येऊन सांगायची. समजले ना? आजच्या आपल्या स्टोरीचं नाव आहे The Princess and the Young Man. The Princess and the Young Man ही आपली स्टोरी आहे आणि ती स्टोरी आता आपण सुरू करूया.
The Princess and the Young Man. Once in the kingdom of Rosewood, there lived a beautiful princess named Tulip. Her beauty was unmatched in the nearby towns. She was so beautiful that princes from towns near and far wanted to marry her. But Tulip did not like anyone. His Majesty, the king, wondered who would win his pretty daughter's heart. One day, while touring her kingdom in her coach, Tulip saw a young man running with a little boy in his arms. The boy was bleeding profusely. Tulip followed them out of curiosity. She saw that the young man prepared medicine from a herb that he had grown in the garden and applied it on the child's wound. Tulip asked the young man, "What happened to the boy? Why is he bleeding?" The young man told the princess, "He fell off the swing and hurt his knee." Tulip asked him if the boy was his brother. The young man said, "No." He told the princess that the boy had lost his parents in a war. He said, Two years ago, there was a war between our kingdom and the neighboring kingdom. Many soldiers lost their lives in that war. The Rosewood Kingdom lost many brave soldiers, and many children lost their parents. This little boy was one of them.
He told Tulip that he had been taking care of those children since then and asked her to come with him to meet them. The young man and Tulip went inside the house, which was located across the garden. She met the lovely children and played with them. Tulip had never met such a generous man. She was pleased and decided to marry the young man, as touched by his generosity. The princess and the young man lived happily ever.
अशा प्रकारे आपण इंग्रजीमध्ये ही स्टोरी बघितली आहे. इंग्रजीमध्ये पूर्ण आपल्याला स्टोरी म्हणून दाखवली आहे, The Princess and the Young Man. He story आता आपल्याला मराठीमध्ये ऐकायची आहे पूर्ण स्टोरी. ठीक आहे, तर आता ही स्टोरी पूर्ण आपण मराठीमध्ये ऐकूया.
The Princess and the Young Man. एकदा रोजवूडच्या राज्यात ट्युलिप नावाची एक सुंदर राजकुमारी राहत होती. तिचे सौंदर्य जवळच्या गावांमध्ये अतुलनीय होते. ती इतकी सुंदर होती की जवळच्या आणि दूरच्या गावातील राजकुमार तिच्याशी लग्न करू इच्छित होते. पण ट्युलिपला कोणीच आवडले नाही. आपल्या सुंदर मुलीचे मन कोण जिंकेल असा विचार राजाला पडला. एके दिवशी तिच्या बग्गीत बसून तिच्या राज्याचा दौरा करत असताना ट्युलिपला एक तरुण माणूस लहान मुलाला हातात घेऊन धावताना दिसला. मुलाला मोठ्या प्रमाणात रक्तस्राव होत होता. कुतूहलाने ट्युलिपने त्यांचा पाठलाग केला. तिने पाहिले की त्या तरुणाने बागेत उगवलेल्या औषधी वनस्पतीपासून औषध तयार केले आणि ते मुलाच्या जखमेवर लावले. ट्युलिपने त्या तरुणाला विचारले, मुलाला काय झाले? त्याचं रक्त का वाहत आहे? तरुणाने राजकन्येला सांगितले. त्याने राजकुमारीला सांगितले. तरुण आणि ट्युलिप बागेच्या पलीकडे असलेल्या घराच्या आत गेले. ती गोंडस मुलांना भेटली आणि त्यांच्याबरोबर खेळली. ट्युलिप इतक्या उदार माणसाला कधीच भेटली नव्हती. ती अत्यंत खुश झाली. तिने त्या तरुणाशी लग्न करण्याचा निर्णय घेतला. राजकन्या आणि तरुण आनंदाने राहायला लागले.
अशा प्रकारे ही स्टोरी होती आणि आवडले ना बाळांनो तुम्हाला सर्वांना ही स्टोरी? पहिले आपण इंग्रजीमध्ये बघितली, नंतर ती मराठीमध्ये बघितली. जी यासाठी मराठीमध्ये बघितली की ती तुम्हाला समजावी आणि त्या स्टोरीमध्ये काय सांगणं चाललंय, त्या स्टोरीचा बोध काय होतोय आणि त्या स्टोरीमधून काय आपल्याला शिकायला मिळालंय, हे तुम्ही उद्या मला या स्टोरीचा काय बोध तुम्ही घेतला हे तुम्ही मला सांगायचं आहे उद्याला. ठीक आहे, समजलं? अशा प्रकारे दररोज आपण वेगवेगळ्या स्टोऱ्या घेणार आहोत. लहान मुलांचा उत्साह वाढावा आणि त्यांना अभ्यासात रुची निर्माण व्हावी, त्यांना गोडी निर्माण व्हावी या उद्देशाने या उद्देश या उद्देशाने आपण
Hey, where are you? I you have learned learning.
या उद्देशाने आपण दररोज एक स्टोरी घेणार आहोत. आणि अशा स्टोऱ्यांमधून मुलांना अभ्यासाची गोडी तर निर्माण होईलच, त्याचबरोबर त्यांचा अभ्यासामध्ये इंटरेस्ट वाढेल. त्याबरोबर इथे आपण इंग्रजीचे एक प्रकारे स्टोरी मधून वाचन पण होणार होणार आहे आपले. आणि जे मोठे मोठे शब्द असतात, वर्ड्स वर्ड्स असतात इंग्लिश मधले, ते पण मुलांच्या थोडे नजरेखालून जाणार. त्यामुळे आणि मी स्वतः ते वर्ड्स वाचणार, त्यामुळे मुलांना त्या वर्ड्स बद्दल एक जानकारी होणार की ठीक आहे या शब्दाला हे म्हणतात. जसं N E V R, never, never आहे, मीट आहे, सच आहे, हे शब्द मी वाच, यंग आहे, यंग मॅन, मग हे शब्द मी वाचल्यानंतर ते लगेच त्यांच्या ते ज्ञानामध्ये भर पडेल आणि त्यांना ते शब्द अवगत होतील. असेच आपण दररोज नवीन नवीन स्टोऱ्या पाहणार आहोत, नवीन नवीन स्टोरी आपण बघणार आहोत आणि सर्व मुलांना आपण जास्तीत जास्त स्टोरी, एसे आणि तुमचं पत्रलेखन, निबंध लेखन, त्याच्यानंतर अजून व्याकरण, असं बऱ्याच गोष्टी आपण बघणार आहोत. यासाठी तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा. आम्ही प्रामाणिकपणे कुठलाही स्वार्थ न ठेवता आम्ही पूर्ण मेहनतीने यामध्ये मुलांसाठी काम करणार आहोत. त्यासाठी तुम्ही तुम्ही आणि तुमच्या शेजारील कोणी ज्या मुलांना खरोखर गरज आहे शिकवणी वर्गाची आणि त्यांची खरंच आर्थिक आर्थिक परिस्थिती बिकट असेल अशा मुलांना सगळ्यांनाच आम्ही फ्री ऑफ कॉस्ट शिकवत आहोत. त्यामुळे त्यांनाही सांगा आणि तुम्हाला खरोखर आमचं हे चॅनल जर त्यांनाही आवडलं असेल, तुम्हालाही आवडलं असेल तर या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुमच्या एका लाईकनी आणि कमेंट्सनी आमचा तेवढाच उत्साह वाढतो. आम्ही अजून प्रयत्न करतो. कुठलीही गोष्ट शिकवण्याच्या अगोदर आम्ही पहिले मी ते स्वतः ती दोन चार वेळेस वाचतो, ते समजून घेतो आणि नंतर मुलांना सांगण्याचा प्रयत्न करतो. कारण की एखादी गोष्ट आपल्याला माहीत असली तर मुलांना सांगणं ती सोपी जाते. त्यामुळे याबरोबर माझाही अभ्यास होतो आणि मुलांना शिकवण्याचा आनंद तर होतोच होतो. त्यामुळे नक्की आमच्या चॅनलला तुम्ही आमच्यासोबत जोडून राहा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. खूप खूप धन्यवाद सर्वांचे.